कुरुंदवाड शहराचा विकास हा नभूतो न भविष्याती करणार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. कुरुंदवाड शहराच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचार शुभारंभाच्या वेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी फक्त 5 वर्ष आमच्याकडे कुरुंदवाड द्या, याचा चेहरा मोहरा बदलेन आणि मोठे रस्ते, आलिशान गार्डन, खेळाचे मैदान बनवू, हे नदीकाठचे संस्थानिक गावाचा खूप चांगल्या पद्धतीने विकास करू दाखवणार असल्याचे यावेळी म्हणाले. कुरुंदवाड आणि शिरोळ या दोन्ही नगरपालिकांमध्ये गटतट जातीपातीच्या राजकारणामुळे या दोन्ही शहरांचा म्हणावा तसा विकास घडला नाही. कारण या सर्व जातीपातीच्या भिंती पाडून आपण राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक शहर आणि गाव हे छत्रपती शाहू महाराजांच्या स्वप्नातील गावा करण्याचे ध्येय व संकल्प राजर्षी शाहू विकास आघाडीने केला आहे. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला एक संधी द्या. जे गेल्या 40 वर्षापासून जी विकास कामे रखडली आहेत ती आणि नवीन विकास कामे करून आपल्या देखील स्वप्नातील शहर बनवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आमदार या प्रचार शुभारंभावेळी बोलत होते. हे शहर हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. त्याच पद्धतीने जातीपातीला मूठ माती देऊन हा विकास करणार आहे. या शहरामुळे नदीकाठच्या गावांना सुद्धा खूप महत्त्व येणार आहे. हे सर्व न भूतो न भविष्यती काम करणार असल्याचे आमदार यड्रावकर यांनी आश्वासन दिले. तसेच उच्च शिक्षित घेतलेल्या सौ मनीषा डांगे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याची विनंती केली. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी इक्बाल इनामदार.